नमस्कार, मी माझ्या भावासाठी एक छान गाणं म्हणत आहे दिवाळी सणासाठी. तुम्हाला जर माझं गाणं आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पुढं शेअर करत चला. अगं दिवाळीच्या या सणाला मी जाईन माहेराला, दिवाळीच्या या सणाला मी जाईन माहेराला. अगं ह्या दिवाळीच्या या सणाला मी जाईन माहेराला. अन लावून पंत्यारती ओवाळीन मी भावाला, लावून पंत्यारती ओवाळीन मी भावाला, लावून या पंत्यारती ओवाळीन मी भावाला. अगं या दिवाळीच्या या सणाला मी जाईन माहेराला, दिवाळीच्या या सणाला मी जाईन माहेराला. अन लावून पंत्यारती ओवाळीन मी भावाला, लावून या पंत्यारती ओवाळीन मी भावाला, लावून पंत्यारती ओवाळीन मी भावाला. डोंगराच्या आडुशाला गाव माझे छोटे, घन दाट वनराई झाडे मोठे मोठे. डोंगराच्या आडोशाला गाव माझे छोटे, घन दाट वनराई झाडे मोठे मोठे. नागमोडी रस्ता येऊन मिळतो घराला, नागमोडी रस्ता येऊन मिळतो घराला. अगं नागमोडी रस्ता येऊन मिळतो घराला. अन लावून पंचारती ओवाळीन मी भावाला, लावून पंचारती ओवाळीन मी भावाला, लावून पंचारती ओवाळीन मी भावाला. मिठी मारुनी दादाला घेईन मी साद, ओवाळीन बाहुराया घेईन आशीर्वाद. मिठी मारुनी दादाला घेईन मी साद, ओवाळीन भाऊराया घेईन आशीर्वाद.
ओवाळीन भाऊराया घेईन आशीर्वाद. अगं येईन माझा दादा, अगं येईन माझा दादा, मी सांगन साऱ्या जनाला. अगं येईन माझा दादा, मी सांगन साऱ्या जनाला. अन लावून पंचारती ओवाळीन मी भावाला. लावून पंचारती ओवाळीन मी भावाला. अगं लावून पंचारती ओवाळीन मी भावाला. पुराणाच्या पोळीचं वाढून या ताट, भाऊ आणि बहिणीची रेशमाची गाठ. पुरणाच्या पोळीचं वाढून या ताट, भाऊ आणि बहिणीची रेशमाची गाठ. सांगितले दादाला कशावरू मनाला. अगं मी सांगितले दादाला कशी आवरू या मनाला. अगं मी सांगितले दादाला कशी आवरू या मनाला. अन लावून पण त्या आरती ओवाळीन मी भावाला. लावून पण त्या आरती ओवाळीन मी भावाला. अगं लावून पण त्या आरती ओवाळीन मी भावाला. दिवाळीच्या या सणाला मी जाईन माहेराला. दिवाळीच्या ग सणाला मी जाईन माहेराला. अन लावून पण त्या आरती ओवाळीन मी भावाला. लावून पण त्या आरती ओवाळीन मी भावाला. लावून पण त्या आरती ओवाळीन मी भावाला. डोंगराच्या आडुशाला गाव माझे छोटे, घन दाट वनराई झाडे मोठे मोठे. डोंगराच्या आडुशाला गाव माझे छोटे, घन दाट वनराई झाडे मोठे मोठे. घन दाट वनराई झाडे मोठे मोठे. अगं ही नागमोडी रस्ता येऊन मिळतो घराला. अगं ही नागमोडी रस्ता येऊन मिळतो घराला.
अन लावून पण त्या आरती ओवाळीन मी भावाला. लावून पण त्या आरती ओवाळीन मी भावाला. लावून पण त्या आरती ओवाळीन मी भावाला. दिवाळीच्या या सणाला मी जाईन माहेराला. दिवाळीच्या ग सणाला मी जाईन माहेराला. लावून पण त्या आरती ओवाळीन मी भावाला. लावून पण त्या आरती ओवाळीन मी भावाला. अग लावून या पण त्या आरती ओवाळीन मी भावाला. धन्यवाद.